सर्वांना सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा व माझा म्हणजेच वैदेही विक्रम मोरे हिचा जय हिंद, जय महाराष्ट्र. मला संकल्प फाउंडेशनच्या संस्थापिका वैशालीताई जगदाळे यांनी मला आपल्यासमोर बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्यांचे मी मनापासून आभार मानते व इथे उपस्थित सर्व महिलांसाठी मी बोलू इच्छिते. इतर कुणीही लिहू नये, रचणार माझी मी कहाणी आहे. प्रेमाने काळजाला स्पर्श करेल, गरजेल तर धडकी भरावी अशी माझी वाणी आहे. जर त्यांना वाटत असेल आम्हाला काय जमणार, तर लक्षात ठेवा, मी आहे वादळ, आदिशक्ती मी आहे. ना थकेन ना थांबेन ना हार मानेन, रचेन इतिहास माझा मी, माझ्या साम्राज्याची मी राणी आहे. इतर कुणीही लिहू नये, रचणार माझी मी कहाणी आहे. क्या बात. भारताच्या प्राचीन संस्कृतीमध्ये प्राचीन काळापासून आपल्या समाजामध्ये स्त्रियांच्या स्थानाचा विचार केला जातो. भारताच्या अनेक स्त्रियांनी इतिहास रचला आहे. त्या राजमाता जिजाऊ असोत, सावित्रीबाई फुले असोत, अहिल्याबाई होळकर असोत, सरोजिनी नायडू असोत, इंदिरा गांधी असोत, या महान स्त्रियांनी भारतीय इतिहासात आपले नाव सुवर्ण अक्षरात कोरले आहे. तरी सुद्धा स्त्रियांची तुलना नेहमी पुरुषांसोबत केली जाते. कशासाठी? काहीच आवश्यकता नाही. विज्ञानाने सिद्ध केलंय की स्त्रियांच्या पांढऱ्या पेशी अधिक शक्तिशाली असल्यामुळे त्यांची रोगप्रतिकारक शक्ती पुरुषांपेक्षा जास्त असते. सहनशक्ती आणि वेदना सहन करण्याची ताकद पुरुषांपेक्षा अधिक असते. याचे उदाहरण द्यायचे झाले तर मानवी शरीर पंचेचाळीस डोल इतकी वेदना सहन करू शकतं, पण एखादी स्त्री जेव्हा बाळाला जन्म देत असते तेव्हा तिला होणारी वेदना ही सत्तावन्न डोल इतकी भयंकर असते. म्हणजे एका वेळी शरीराची वीस हाडे मोडली तर जितकी वेदना होईल त्याहून अधिक वेदना त्यावेळी ती स्त्री सहन करत असते. मला वाटतं तुलनेची चर्चा संपवायला हे उदाहरण पुरेसे आहे. धनाची देवता लक्ष्मी, विद्येची देवता सरस्वती आणि शक्तीचे रूप म्हणजे पार्वती, या तिन्ही देवता प्रत्येक स्त्रीच्या आत वास करून आहेत. गृहिणी असो, नोकरदार किंवा उद्योजिका, व्यवहारामध्ये स्त्रियांचा हात पकडणे खूप कठीण आहे. चांगल्या काळात बचत करणे आणि वाईट काळात त्याच बचतीच्या आधारावर घर चालवणे, इथेच आपल्याला स्त्रीमधल्या लक्ष्मीची प्रचिती येते. त्याचबरोबर आज अनेक स्त्रिया I P S, I A S सारख्या कठीण परीक्षा पास करून देशाची यंत्रणा चालवण्यासाठी कार्यरत आहेत. I I T सारख्या कठीण परीक्षा पास करून आपल्या बुद्धिमत्तेच्या बळावर आज स्त्रिया योगदान करत आहेत. इस्रोमध्ये सुद्धा स्त्रियांचे प्रमाण अधिक आहे. आपल्या बुद्धिमत्तेच्या बळावर आज स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात प्रगती साधत आहेत. इथेच आपल्याला स्त्रीमधल्या सरस्वतीचे दर्शन होते.
त्याचबरोबर आज अनेक स्त्रिया भारतीय आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये कार्यरत आहेत. शत्रूशी दोन हात करत देशाचे रक्षण करत आहेत. तिथेच आपल्याला शक्तीची म्हणजे पार्वतीची ओळख होते. इतकं असूनही काही ठिकाणी स्त्रियांना दुय्यम दर्जा दिला जातो. त्यांना शिक्षण, रोजगार यापासून वंचित ठेवून फक्त चूल आणि मूल या संस्कृतीत अडकवलं जातं. त्यांच्यावर अन्याय अत्याचार केले जातात. दुसऱ्या बाजूला स्त्रियांना सन्मानाची वागणूक दिली जाते. त्यांना ज्या क्षेत्राची आवड आहे त्या क्षेत्रात प्रगती साधण्यासाठी प्रेरित केलं जातं. त्यांना घरातील अतिमहत्वाचा हिस्सा मानलं जातं. या विश्वामध्ये आधीपासून कुटुंब व्यवस्था ही मातृसत्ता होती. नदी किंवा पाण्याच्या ठिकाणी शेती करण्याची सुरुवात आणि एकत्र येऊन जगण्याची सुरुवात ही स्त्रीनेच केली होती. या सर्व कारणामुळे आपल्या समाज व्यवस्थेमध्ये सभ्यता आणि संस्कृतीच्या सुरुवातीस स्त्रियांचा मान आहे आणि स्त्रियांचा हा मान कायम राखला गेला तरच समाजाची, गावाची, राज्याची आणि परिणामी देशाची प्रगती होईल. मी एक बोलू इच्छिते, नारी शक्ती है नर की, नारी है शोभा घर की, नारी शक्ती है नर की और नारी शोभा है घर की, जो उसे उचित सम्मान मिले घर में खुशियों के फूल खिले. याचे सुंदर उदाहरण म्हणजे वैशालीताई जगदाळे. घर, काम, समाजकारण, कार्यक्रम, मूलबाळ हे सगळं ती स्वतः सांभाळते, कुटुंबालाही वेळ देते. अशा वैशालीताई जगदाळेसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. व तिला सपोर्ट करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना देखील टाळ्या, त्यांना आपण त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपल्या सर्वांना माहितीच असेल की अठराव्या शतकात जेव्हा स्त्रीसाठी फक्त चूल आणि मूल एवढ्यापुरते स्त्रीचे क्षेत्र मर्यादित होते, अशा नक्कतमय वातावरणात सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे स्त्रियांच्या शैक्षणिक सामाजिक विकासासाठी पुढाकार घेणाऱ्या एका वाघिणीचा जन्म झाला आणि त्या वाघिणीचं नाव म्हणजे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले नुसतं नाव जरी ऐकलं तर डोळ्यासमोर उभा राहतो त्यांचा प्रभावी प्रतिबिंब. अवघ्या नऊ वर्षाच्या सावित्रीबाई फुले यांचा विवाह तेरा वर्षाचे ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. पुढे जाऊन ज्योतिबा फुले एक समाज सुधारक बनले. त्यांनाही असे वाटत होते की स्त्रीने शिकले पाहिजे आणि सावित्रीबाई यांची शिक्षणाप्रतीची आस व ओढ पाहून ज्योतिबांनी सावित्रीबाईंना चांगले शिक्षण दिले. स्त्रियांना शिक्षण किती गरजेचे आहे व लोकांना स्त्री शिक्षणाची जागृती मिळवण्याचे कठीण कार्य ज्योतिबा आणि सावित्रीबाईंनी केले. ज्योतिबांच्या आधाराने सावित्रीबाई फुले यांच्या पंखास बळ आले. दोघांनीही हातात हात घालून अखेर आपल्या ध्येयात यशस्वी झाले. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे येथील भिडेवाडा येथे सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा उघडून स्त्री शिक्षणाचा पाया रचला आणि स्त्री शिक्षणाला नवीन स्वरूप दिले.
स्त्री शिक्षण हे त्या काळाची गरज होती बरं का, आणि याची जाणीव ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले या दोघांनाही होती. म्हणून त्या बिकट परिस्थितीतही त्यांनी हार मानली नाही, त्यांनी माघार घेतली नाही. कारण त्यांना माहिती होतं की पुस्तकानं मस्तक सुधारतं, पुस्तकानं मस्तक सुधारतं आणि जे मस्तक सुधारलेलं आहे ते कोणासमोर नतमस्तक होत नसतं. म्हणून पुस्तक वाचायचं असतं, पुस्तक वाचायचं असतं. सावित्रीबाई फुले जेव्हा स्त्रियां मुलींना शाळेमध्ये शिकवायला जात असायच्या तेव्हा लोक त्यांच्यावर चिखल, माती, दगड, शेण फेकायचे, तरी सुद्धा त्या डगमगल्या नाहीत, त्या संकटांना भेदरल्या नाहीत. कारण कुठे ना कुठे त्यांना माहिती होतं, ते म्हणतात ना, जिसमें कुछ कर दिखाने का जुनून होता है ना वो आव देखता है ना ताव, बस वो अपने मंजिल की ओर बढ़ते ही जाता है, बढ़ते ही जाता है. सावित्री मातेची ही परिस्थिती पाहून माझे डोळे अक्षरशः पाणावले हो. कसं सहन केलं असेल त्यांनी एवढं. पण याचाच परिणाम आज प्रत्येक स्त्री शिकू शकत आहे. बघा, अंतरिक्षात म्हणा, राष्ट्रपती, पंतप्रधान, डॉक्टर, इंजिनियर, वकील, आज प्रत्येक क्षेत्रात स्त्री शिकत आहे. स्त्रीची किती प्रगती झाली आहे. स्त्रीची प्रगती पाहून.